लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी निवेदक अभय वारुळे. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या विविध भागांमध्ये आपण प्रत्येक मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा अतोनात प्रयत्न केलाय. पण यावर्षी असणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लाखो मतदार नवीन पद्धतीने नोंदवले गेलेत आणि नोंदवलेले मतदार हे जास्त करून सिनियर कॉलेज महाविद्यालयांमधले असतात आणि महाविद्यालयातल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपल्या असणाऱ्या विशेष कार्यक्रमात मी खासदार बोलतोय या कार्यक्रमामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. मागील काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करून डॉक्टर अमोल कोल्हे अनेक विद्यार्थ्यांच्या, अनेक तरुणांच्या गळ्यातले ताईत झाले आणि हृदयावरती अधिराज्य गाजून लोकसभा निवडून आले की नाही हा प्रश्नचिन्ह आहे. पण तरी पण शिवाजीदादा आढळराव पाटील त्याही वर्षी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये 60 ते 70 हजार मतांच्या फरकाने निवडून नाही आले. तर याच्यामध्ये नक्की तरुणांचा हात होता का, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण याचबरोबर मी आता नारायणगाव महाविद्यालयातल्या काही तरुणांबरोबर आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया ह्या घेणं फार गरजेचं आहे, कारण की उद्याचं भविष्य हे सर्वात महत्त्वाचे तरुणांच्या हाती असतं. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघाचा असणारा निवडून येणारा प्रतिनिधी ज्यावेळेस दिल्ली पातळीवरती जातो आणि संसदेमध्ये एखादा मुद्दा मांडतो त्यावेळेस त्या मुद्द्याचा फरक असणाऱ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या मनावर किती पडतो, कारण की विद्यार्थ्याचं जीवन हे सर्वांगुण संपन्न करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे काही मुद्दे असतात, ते आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. माझ्यावर आता एक ताई आहे. ताई, नाव काय तुझं?
शिवाली कुराडे.
काय करतेस आता?
BCA first year.
BCA आहेस. मतदानाचा अधिकार किंवा मतदान वोटिंग कार्ड काढलेले आहे?
हो.
तर ह्या वर्षी पहिल्यांदा मतदान करणं की अगोदर केलेलं आहे?
नाही, ह्या वर्षी पहिल्यांदा.
लोकसभेला?
हो.
तर तू उत्सुकता मनामध्ये जास्त असेल का पहिल्यांदा खासदारकीला मतदान करायला जाणार आहे, कसं वाटतंय?
नाही, तसं छान वाटतंय. पहिल्यांदाच मतदान करते, ते पण खासदारकीला, त्यामुळे.
ते अशा ह्या लोकसभेमध्ये अनेक मुद्दे मांडले जातात महिलांसाठी. निर्भया प्रकरण असेल पुण्यातलं, जे अजूनही जे विसरली नाही आहेत लोक. त्यानंतर महिलांचे असणारे प्रश्न असेल किंवा कॉलेज लाईफ आता बदललंय, मोबाईलमध्ये आलंय आणि मोबाईलमध्ये येत असताना ह्या विद्यार्थ्यांसाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातला जो निवडून जाणारा खासदार आहे त्याने दिल्लीमध्ये मुलींसाठी अशा कोणत्या योजना असतील किंवा कोणत्या सार्वजनिक ज्या गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं वाटतात भविष्यात, तुला काय वाटतं?
नाही, तसं सगळं उत्तम पद्धतीने चालू आहे आत्ता तरी, पण थोडंसं गर्ल्स सेफ्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे कॉलेज लाईफमध्ये, कारण की गर्ल्स ज्या येतात कॉलेजला त्यांना थोडीशी सेफ्टी कमीच मिळते आजही. आणि याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, बाकी शिक्षण सगळ्यांना उत्तम पद्धतीने चालू आहे, मुलींनाही शिक्षण चांगलं भेटतंय.
शिक्षणाच्या क्षेत्रात जर विचार केला आपण तर कोणते बदल होणं गरजेचं आहे आता सध्या तरी, काय वाटतं तुला?
बदल होणं म्हणजे मुख्य बदल म्हणजे हा निर्माण होतो तो पैशांचा. मुलींना शिक्षण मिळायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये थोडंसं एक पैशाची अडचण येते मुलींसाठी, कारण की मुलांना तर सगळेच शिकवतात, तसं मुलींचं अजूनही ग्रामीण भागात असं आहे की बाबा मुलींना शिक्षण घेण्यासाठी पैसे नाही.
दिल्लीमध्ये कौशल विकास भारत म्हणजे स्किल डेव्हलपमेंटचे काही आपल्याकडे योजना राबवल्या गेल्या, काही क्लासेस झाले, तुला त्याच्याबद्दल काही माहिती आहे?
नाही, मला नाही.
काहीच माहिती नाही.
तरी पण एकंदरीत अशा काही गोष्टी आहेत का ज्या कानापर्यंत आल्या, दिल्लीत नरेंद्र मोदींनी केलेली जी योजना असते त्या योजना तुझ्यापर्यंत काही अशा आठवतात केलेल्या आहे?
नाही, अजून तरी नाही.
काहीच नाही माहिती. बरं, हे सगळं करत असताना कुटुंबामध्ये व्यवसाय म्हणून काय करतात घरचे?
आम्ही शेतकरी आहेत, आमचं कुटुंब सगळं शेतीच पाहतं.
शेतीवरती.
हो.
पण शेतकरी एक मुलगी म्हणून तुला जर विचारलं तर घरी वडील आई शेती करतात, कुटुंबातले सदस्य, शेतीमधील काही फरक असे जाणवतात का जे करणं गरजेचे आहे सध्या?
नाही, शेतीला खरं तर शेतीच्या जे माल आहे त्याला उत्तम बाजार भेटणं हाच एक बदल.
ते आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील आहेत, या दोन व्यक्तींना कधी पाहिले, कधी ओळखलंय का?
हो, पाहिलंय बरेच, दोघांनाही पाहिलंय.
कुणा कुणाला पाहिलंय? पण दोघांच्या कामगिरीची तुलना करत असताना काय वाटतं तुला?
नाही तर कामगिरी तर दोघांचीही चांगलीच आहे, पण आता आमच्या साईडला तर अमोल कोल्हे यांनी जास्त म्हणजे लक्ष देऊन खूप व्यवस्थित काम केलेत सगळे.
हा, आढळराव पाटीलांनी नाही केलं का असं?
नाही, असं नाही त्यांनी केलं नाही असं नाही, पण जेवढं मी पाहिलंय तेवढं अमोल कोल्हे यांनी हे केलं.
तू तुझं पहिलंच मत देणार आहे, पण महाराष्ट्रामध्ये आता जो चाललेला राजकारणावरून जो सगळ्या काही प्रकरण आहे, चिन्ह बदलाचा, पक्षफुटीचा किंवा वेगवेगळे नेते, याबद्दल काय वाटतं तुला?
नाही, त्याबद्दल तर असं मला पर्सनली असं काही वाटत नाही.
काहीच नाही.
नाही, तरी पण नाही, आता म्हणजे एवढं काही वाटत नाही.
तरी पण नाही.
तर चाललंय त्यांचं ते. आता मी प्रत्यक्ष म्हणजे मी राजकारणात नाही आहे कधी.
दिल्लीमध्ये चांगल्या पद्धतीने सर्वसामान्यांची बाजू मांडताना तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये कुणाला पाहायचंय या दोघांपैकी?
अमोल कोल्हे.
तिथे काय नाव तुझं?
समीक्षा वारुळे.
काय करते तू?
मी BCom करते लास्ट इयर.
BCom करत. तुला काय वाटतं लोकसभेबद्दल, काय उत्सुकता आहे? काहीच नाही, इंटरेस्टच नाही का?
नथिंग, जास्त काय इतकी आवड नाहीये. ह्या गोष्टीतच आवड नाहीये.
राजकारण आवडच नाही?
नाही.
मग तुमच्यामुळे देश 100% यांच्यामुळे देश घडणार. तुला काय वाटतं मित्रा? घाबरू नको, मला माहिती आहे.
नाही नाही.
हा नाही थांबा, तसं काय नाही, मी प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी येईल. तुला काय वाटतं लोकसभेबद्दल? थांबा, जाऊ नका.
लोकसभेचं मला काहीच माहीत नाही. राजकारणात पहिली गोष्ट इंटरेस्ट नाही मला.
अशी काय गोष्ट झाली बाबा, राजकारण इंटरेस्ट नाही राहिला.
मला ते एवढं बाकी काहीच माहीत नाही. मला नाही का बैलगाडा शर्यत लवर आहे पहिल्यापासून, आणि मला फक्त अमोल कोल्हे हाच माणूस पहिल्यापासून आवडतो.
हा,
का?
आता तू बैलगाडीचा विषय काढलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बैलगाडीचा मुद्दा घेऊन निवडणूक ही रंगतीये किंवा ह्या मुद्द्यावर निवडणूक लढणं योग्य वाटतं का तुला?
हो, योग्यच आहे.
का बरं?
का की आता सांगण्याचा अर्थ म्हणजे आपल्या ग्रामीण भागात बैलगाडा मालक आणि चालक जास्त आहे, तर बैलगाडा क्षेत्राला आपल्या भागातून जास्त प्रेरणा भेटते नाही का, आणि तरुण पिढी पण जास्त बैलगाडा क्षेत्रातच आहे. आणि अमोल कोल्हेने यंदा यावर्षी नाही का गाडी चालू पण केले, त्यामुळं तो व्यक्ती आपल्याला खूप आवडतो.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, सॉरी आढळराव पाटील, ह्या दोघांमध्ये जी श्रेयवादाची लढाई आहे का बैलगाडा मी चालू केला, बैलगाडा मी चालू केला, तुझं काय मत आहे?
माझं मत ते अमोल कोल्हे यांनीच गाडी चालू केलं.
असे पुरावे आढळराव पाटलांकडे पण आहेत.
त्यात तर आपण एवढ्या आतमध्ये जाऊ शकत नाही, राजकारणी लोक आहे शेवटी, त्यामुळे आपल्या
हा, तुला राजकारणी अगोदर सांगितलं तू राजकारण तुला आवडतच नाही, मग आता तू म्हणतोय की अमोल कोल्हे का बरं, असं का मग?
त्या माणसाच्या कामगिरीमुळं.
कामगिरीमुळं.
हो.
तुझं नाव काय?
सलमान शेख, गाव 14 नंबर.
गाव? 14 नंबरचं आहे. तुझा मुद्दा बैलगाड्याचा आहे. तुम्हाला काय वाटतं लोकसभेबद्दल? काय नाव तुमचं?
आम्हाला वाटतं का अमोल कोल्हे 100% येणार.
हा शेजारी म्हणून झालं का असं काय? मग
नाही, मी काय ना कट्टर राष्ट्रवादी, मी काय ना कट्टर पवार साहेबांचा माणूस,
माने मोठे पवार साहेब की छोटे पवार साहेब?
मोठे पवार साहेब, शरद पवार.
का बरं?
का बरं म्हणजे ते ना 6 वर्ष कृषी मंत्री होते, त्यांनी काय ना शेतकऱ्यांबद्दल हे केलं होतं, त्यांनी काय ना कर्जमाफी केली
हा, तुझं गाव कोणतं?
हिवरे खुर्द.
जुन्नर तालुक्यातला. जुन्नर तालुक्यात MIDC होत नाही. पवार साहेब कृषी ज्यावेळेस मंत्री होते केंद्रामध्ये, तुला वाटत नाही का आपल्या भागामध्ये सुद्धा काय असे शेतीचे उद्योग व्हावेत बाबा, का त्याच्यावर शेतकऱ्यांना अजून 2 रुपये वाढतील रॉ मटेरियलचे सुद्धा? आपल्याकडे तरकारी या ज्या गोष्टी भरपूर पिकतात पण त्याच्यावर प्रोसेसिंग होत नाही, मग त्याच्याबद्दल काय वाटत नाही तुला?
ते त्याच्याबद्दल आता आहे काय ना आपण आहे ना अमोल कोल्हेला निवडून दिलं का आता आपल्या ना जुन्नर तालुक्यात परत MIDC येणार येणार
परत MIDC आपल्याकडे MIDC होत नाही, माहिती तुला का?
नाही माहिती मला एवढं.
GMRT जो आपला प्रकल्प आहे त्याच्यामुळे आपल्याकडे लवकर रेल्वे सुद्धा होत नाही. MIDC खूप लांब राहिली, पण तरी पण ह्या गोष्टी करत असताना एकंदरीत कांदा पिकतो आपल्याकडे, टोमॅटो पिकतो, ऊस पिकतो आपल्याकडे, ऊसासाठी कारखाना आहे पण कांदा आणि टोमॅटोसाठी काहीच नाही आपल्याकडे. तुला काय वाटतं याच्याबद्दल, लोकसभेत काय मांडावं याच्याबद्दल?
आता आहे ना अमोल कोल्हे साहेबांनी तिकडे वरती मुद्दे घेतलेच नाही.
घेतलेत?
हो.
बरं, असं काय हरकत नाही. दादा काय नाव तुमचं?
प्रतीक संतोष बोर.
प्रतीक. प्रतीक कुठे गाव?
राजनी.
राजनी. काय वाटतं तुला की ह्या लोकसभा म्हणजे आंबेगाव ना, ह्या लोकसभेमध्ये वेगवेगळे मुद्दे मांडले जातात, या मुद्द्यांमध्ये आता सध्या तरी रसिके सुरू आहे, बैलगाडा असेल, बायपास असेल, तर बायपास असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये करत असताना श्रेयवादाची लढाई आहे आणि कुठेतरी स्वाभिमान किंवा निष्ठा ह्या सगळ्या गोष्टी पकडल्या जातात.
आंबेगाव. आंबेगाव.
तुला काय वाटतं कोणते कोणते मुद्दे आता यावेळेस सगळ्यांसाठी असतील?
मुद्दे नाही सांगता येत कोणते.
काय सांगते पण तुला शेतकऱ्याचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
हां, शेतकऱ्याचा मुद्दा मेन आहे. हां हां, जेव्हा
देशाला स्वातंत्र्य मिळालं तर 75 वर्ष पूर्ण झाली, तरी पण शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत का
पुरे झाली. नाही सुटले, नाही सुटले.
कोणत्याच सरकारकडून?
शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला बाजारभाव योग्य प्रमाणात नाही आहे. जो शेतकऱ्याला अपेक्षा आहे, जे 2 रुपये शेतकऱ्याला मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
एका तरुणाची भूमिका म्हणून काय वाटतं तुला, दिल्लीमध्ये काय योजना करायला पाहिजे किंवा असे कोणतं धोरण राबवायला पाहिजे?
शेतकऱ्यांचा विचार करून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य बाजारभाव दिला पाहिजे. जसं अमोल कोल्हेंनी शेतकऱ्यांचा विचार करून महाराष्ट्राची परंपरा बैलगाडा शर्यती चालू केली, त्यात पण थोडं लोक म्हणतात का त्यात उत्पन्न नाही आहे, पण तसा बारीक विचार केला तर बैलगाडा क्षेत्रात सुद्धा उत्पन्न नाही, खूप उत्पन्न आहे.
कशा पद्धतीने एकदा थोडंसं एक्सप्लेन म्हणजे थोडंसं फोडून सांग.
जे राजकारणी लोक जे म्हणजे जे गावकरी जे बैलगाडा शर्यत भरवतात त्यात वेगवेगळे इनाम ठेवले जातात. आपला बैल त्यामध्ये धावतो, प्रथम क्रमांक करतो, द्वितीय क्रमांक करतो, तृतीय क्रमांक करतो. त्यात पण चार चार बक्षीस ठेवले जातात. प्रथम क्रमांक एखाद्याची बारी जरी नाही झाली तरी त्यात त्याला चौथ्या क्रमांकाचा, तिसऱ्या क्रमांक, दुसऱ्या क्रमांकाचा तरी इनाम भेटतो.
आणि त्यामुळे शेतकऱ्याला पण दिलासा भेटतो.
ते आढळराव, डॉक्टर अमोल कोल्हे, कोणाची कामगिरी चांगली वाटते तुला?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हा, डॉक्टर अमोल कोल्हे.
तरी पण याच्यामध्ये मला तुला एक प्रश्न विचारायचा साधा की तरुणांसाठी बैलगाडा किती महत्वाचा आहे?
तरी पण खूप महत्त्वाचं आहे, कारण तरुण जे वेगवेगळ्या मार्गाला जातात, वेगवेगळ्या व्यसनांना, तर त्या व्यसनांपेक्षा बैलगाडा शर्यत हे व्यसन कधीही चांगले.
बऱ्याच ठिकाणी टीका होते की बैलगाड्यामुळे तरुणां बेरोजगार होत आहेत, करिअर बर्बाद होत आहे, असे बोललं जातं, त्याबद्दल काय वाटतं?
गैरसमज आहे, गैरसमज आहे, गैरसमज आहे.
का?
बैलगाडा शर्यत हा शेतकऱ्याचा महादेवाचा नंदी हा शेतकऱ्याच्या जुनी परंपरा होती, प्रत्येकाच्या दारात पाहिजे. आणि त्या नंदीला ज्यावेळेस बैलगाडा शर्यत पळवलं जातं त्यावेळेस जे कत्तलखाने वगैरे अशा गोष्टींना बैलांनी जाती नाही, ते बैलगाडा शर्यत आनंद म्हणून नाही का लोक पळवतात. मग त्या बैलांची जपवणूक करतात, लोक देव मानतात बैलांना. आता मान्या तुम्ही पाहिला असं हिंद केसरी मान्या, बाहेरच्या देशातून लोक त्या मान्याच्या समाधीला भेट द्यायला आली, त्याचे पाय वगैरे पडली.
हो.
मग काहीतरी लोकांचं प्रेम आहे बैलगाडा शर्यतीवर, मग त्याला असं फालतू म्हणलं ही गोष्ट चुकीची.
ह्या सगळ्या गोष्टी, आता बैलगाडा हा एक विषय झाला, पण एक तरुण आहे तू, यावर्षी पहिल्यांदा मतदान करणार आहे?
हो, या वर्षी पहिल्यांदा मतदान करणार.
राजकारणाचा ज्या पद्धतीने आता जो बोजबारा उडावलाय, चिखल झालाय सगळा आपल्या महाराष्ट्रात, त्याबद्दल काय सांगशील तू?
हां, खूप राजकारणातलं मला जास्त काही कळत नाही, पण
हा, पण पहिलंच मतदान आहे तुझं आणि एवढा मोठा गोंधळवर झालाय.
हा पहिलंच मतदान आहे, पण मला राजकारणात कळत नाही. पण बारीकपणापासून मी ऐकत आलोय बैलगाडा शर्यत चालू होणारी, आज होणारी, उद्या होणारी, परवा होणारी. पण ज्या वेळेस अमोल कोल्हे खासदार झाले त्यावेळेस त्यांनी शब्द दिला मी बैलगाडा शर्यत चालू करणार, आणि ती त्यांनी कार्यरत करून चालू केली. त्याबद्दल आमचं पूर्ण मत हे अमोल कोल्हेलाच राहणार.
आंबेगाव तालुक्यामधून जे उमेदवार आहेत आढळराव पाटील, त्यांनी सातत्याने याच्यावरती प्रयत्न केलेत. त्यांच्या ऑफिशियल पेजवर पडले की आम्ही वकील दिले, केसेस घेतल्या, ह्या वेगवेगळ्या गोष्टी केल्या.
यश नाही मिळालं ना,
मग
निकाल का नाही लागला? मग तुम्ही त्या प्रमाणात वकील दिले, तुम्ही त्या प्रमाणात ताकद लावली, मग ते निकाल का नाही लागला तुमच्या बाजूने? ज्यावेळेस अमोल कोल्हे आले त्यांनी पण जे काम त्यांनी केलं तेच यांनी केलं, पण निकाल कोणच्या वेळेस लागला? अमोल कोल्हेच्या वेळेस लागला ना. मग आमचं मत अमोल कोल्हेलाच.
हा एक मुद्दा आहे. तरी पण शिवाजीदादा आढळराव पाटील पूर्वी राष्ट्रवादीमध्ये होते, ज्यावेळेस ते भीमाशंकर सहकार कारखान्याचे चेअरमन होते वळसे पाटील साहेबांबरोबर. वळसे पाटील साहेबांबरोबर असताना त्यांनी सेनेमध्ये उडी घेतली, खासदार झाले, आता पुन्हा अजितदादांबरोबर राष्ट्रवादीमधून काम करतायत किंवा आता उमेदवारी घेतलेली आहे, याबद्दल, ह्या प्रवासाबद्दल काय वाटतं?
मी जास्त राजकारणात मला कळत नाही, पण जे आपण युट्यूबवर पाहतो वेगवेगळे संवाद, मी आढळरावांचा संवाद एकदा ऐकला होता का मरता मरम पण परत राष्ट्रवादीत जाणार नाही, ते परत राष्ट्रवादीत आलेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकत नाही.
हां, मग
अमोल कोल्हे खासदार कट्टर राष्ट्रवादीत होते आणि एकनिष्ठ राहिलेले माणूस, त्याच्यामुळे आमचं मत त्यांनाच.
अमोल कोल्हेंवर आरोप होतात का ते तरुणांना समाजामध्ये वेळ देऊ शकत नाहीत, ते अभिनेते आहेत, अभिनय करत असतात, ह्या गोष्टीमुळे हा पण थोडा विकनेस वाटत होता.
अभिनय करतात, पण ते कोणते करतात? महाराजांचे करतात. आणि महाराजांचे विचार तरुण मुलांपर्यंत जाणे हे गरजेचं आहे. पण ते ज्यावेळेस ते त्यांचे वेगवेगळे मुद्दे मांडतात, त्यांच्या प्रत्येक मुद्द्यात महाराजांचे विचार असतात आणि महाराजांचे विचार मांडल्यावर ते तरुण वेगळ्या मार्गाला जाती नाही.
अजितदादांनी आता स्टेटमेंट दिलं, अभिनेत्याच्या विरुद्ध मी नेता उभा केलाय. मनसरमध्ये एक सभा झाली, या सभेमध्ये काय वाटतं, एका वाक्यात काय सांगशील?
प्रत्येकाची आवड आणि पर्सनॅलिटी वेगळी असते.
10 बाय 10च्या खोलीमध्ये संसद रत्न दिला जातो, हे ऐकलंय का तू?
नाही.
नाही ऐकलं. शिवाजी आढळराव पाटलांनी आता या ठिकाणी एक स्टेटमेंट दिलं, 10 बाय 10च्या रूममध्ये संसदरत्न पुरस्कार दिला जातो. त्या संसदरत्न पुरस्काराबद्दल आजच्या तरुणाला काय माहिती, तुला काय वाटतं, काय माहिती?
माहीत नाही काही.
काहीच माहिती नाही. बरोबर, असो, काय हरकत नाही, चांगली प्रतिक्रिया दिलीस तू. तुझं काय नाव आहे दादा?
नमस्कार, माझं नाव अनिकेत गाडे.
अनिकेत, काय सांगशील लोकसभेबद्दल? तुझ्या मनामध्ये काय, तुला मतदानाचा अधिकार ह्याच वर्षी आला की?
नाही, ह्याच वर्षी आले.
पहिल्यांदाच?
पहिल्यांदाच.
तुला काय वाटतं, तुझं पहिलं मत पहिल्यांदाच करणार आहे?
मतदान करणार. हो. तसं सांगायचं
काय वाया जाईल की उपयोगी पडेल?
नाही, तसं कसं सांगताय ना, आता सांगायचं झालं की म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या म्हणजे मतदार असतील, खासदार, आमदार असतील, तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी कामे त्यांनी केलेली आहेत.
ह्या सगळ्या एकंदरीत शिवाजी आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे दोघांपैकी कोणाची कामगिरी चांगली वाटते तुला?
तसं सांगायचं झालं तर आमदार अमोल कोल्हे.
नाही, खासदार आहेत ते, खासदार.
सॉरी, खासदार आमदार कोल्हे, त्यांची कामगिरी तशी आमच्या ठिकाणी चांगली आहे.
चांगली. एकंदरीत तुझे कोणते मुद्दे ते मांडणं गरजेचं आहे? मग विद्यार्थ्यांच्या सबसिड्या, शिक्षणाच्या बाबतीत काही धोरणं, काही बदल, काही, किंवा आता डिजिटल युग होतंय, डिजिटलमध्ये काही शिक्षणात बदल करणं गरजेचं आहे का?
नाही, शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर मी राहायचा म्हणजे राहणार आंबेगाव तालुक्यातला, म्हाळुंगे पडवळमध्ये राहतो. तिथं जर शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर आमच्या म्हाळुंगे पडवळमध्ये जे इमारत वगैरे आहे शाळेची, तर ती सुधारण्याचा प्रयत्न अमोल कोल्हे यांनी केलेला आहे बऱ्यापैकी.
एकंदरीत बरेच विद्यार्थी माझ्या संग होते. रोजगाराच्या विषयावरती काय बदल होणं गरजेचं आहे?
रोजगार म्हणजे बऱ्यापैकी कामगिरी शिक्षण, आता हे आपलं ACS कॉलेजचं जर सांगायचं झालं तर तिथून जे विद्यार्थी आता बाहेर पडतील, जे विद्यार्थी आता बाहेर पडतील तिथं त्यांना कामगिरी वगैरे भेटली तर मग त्यांना पण आनंद वगैरे असं काही.
दादाचं म्हणणं आहे की रोजगारावरती कामगिरी म्हणजे काम मिळणं गरजेचं आहे. तुला काय वाटतं, दिल्लीत कोणती धोरणं महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघ राबवणं गरजेचं आहे? रोजगार, तरुणांना रोजगार मिळणं गरजेचं आहे.
हो, तरुणांकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी समाजाचे बार म्हणजे मुलं आहेत, शिक्षण घेऊन आज चांगल्या पोझिशनला चांगले शिक्षण घेतले, त्यांची डिग्री वगैरे आहेत, त्यांना चांगल्या ठिकाणी जॉब पाहून देणे किंवा वेगवेगळे धोरण राबवणे, सरकारने लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीकडे.
एक रोजगाराचा मुद्दा म्हणून तुझ्याकडे येतो मित्रा, काय सांगशील ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातला जो निवडून जाणारा खासदार आहे, आपल्या भागातला खासदार, त्यानं विद्यार्थ्यांसाठी काय करणं गरजेचं आहे?
विद्यार्थ्यांसाठी अधिक जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळाली पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त कामं मिळतील असे त्यांच्या इकडे लक्ष दिलं पाहिजे.
आणि तुला तुझ्या मनामध्ये काय कोणत्या भावना आहेत ह्या लोकसभेबद्दल?
लोकसभा काय आता सगळं राजकारणच गुंतागुंतीचं झालेलं आहे, कारण पक्ष एकाचं लढतोय दुसराच, आणि कोणी निवडून आलं तरी शेतकऱ्याचंच तिथं मरण. कारण आता बघायला गेलं तर शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला व्यवस्थित बाजार भेटत नाही. कांद्याची आपण परिस्थिती बघतोय आता, कांद्याचे रेट कुठं होते ना आता कुठं आले.
याच्यासाठी काय बदल करणं गरजेचं तुला काय वाटतं, एखादा पर्याय तरी?
बदल म्हणजे तसं बघायला गेलं तर शेतकरी आणि युवा नेते घडवले पाहिजे आणि नवीन नवीन मुलं म्हणजे राजकारणात आली पाहिजे.
तुला जर संधी मिळाली, म्हणजे जर तरचा प्रश्न आहे, पण तुला संधी मिळाली भविष्यात निवडणूक लढवायची, लढशील एखादी निवडणूक?
लढायला म्हणजे पाठिंबा मिळाला पाहिजे तसं नाही का?
पण तरी पण एकंदरीत ताकद स्वतःची काहीतरी वापरून.
हा, म्हणजे
तरुणांनी बदल करणं गरजेचं म्हणून तुझ्यासारखा विद्यार्थी राजकारणात येईल का?
तरुणांनी पुढं आलं पाहिजे, तरुणांनी पुढं आलं पाहिजे राजकारणात.
तू येशील का?
हा, हो.
नक्की. पण तरी पण ह्या सगळ्याच्यात शिरूर म्हणजे शिरूर भागामध्ये आपल्या भागात आढळराव पाटील, कोल्हे हे दोन व्यक्ती आहेत, काय वाटतं?
आता आम्ही आहे म्हाळुंगे पडवळ आंबेगाव तालुक्याचे.
हां हां
आंबेगाव तालुक्यामध्ये लांडेवाडीमध्ये जास्त आढळरावांनी कार्य केलेले, आढळराव आणि वळसे पाटील यांनी. म्हणजे लांडेवाडीत शक्यतो क्रिकेटचं स्टेडियम वगैरे भरपूर त्यांनी काम केलेले आहे.
हां
आणि आता आपण बघतोय का रेल्वेचा पण प्रकल्प सुरू होईल लवकर भविष्यात. त्यामुळे खासदार असं मी वैयक्तिक मत नाही देऊ शकत की अमोल कोल्हे किंवा आढळराव, पण आढळरावांचं जास्त व्यक्तिमत्व आहे आमच्या इकडे.
हा, त्या भागामध्ये, तिकडच्या भागामध्ये, कारण की त्यांचं जन्मगाव लांडेवाडी आहे आजूबाजूला.
हा, आंबेगाव तालुक्यात. आढळराव यांचं कार्य मोठं आहे ना, सगळे मोठे मोठे प्रकल्प त्यांच्यामुळे आलेले. आणि अमोल कोल्हे यांचं आत्ताशी नेतृत्व चालू झाले, त्यामुळे एवढं मत नाही देऊ शकत आपण.
ओके, तर काही संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते विद्यार्थ्यांच्या. अजूनही काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.